या मालिकेच्या 29 नोव्हेंबरच्या भागामध्ये खूप जबरदस्त टर्न आणि ट्विस्टनी मालिका भरलेली आहे. या मालिकेमध्ये रागिणी जिवंत कशी, रागिणीच्या सोबत काय घडलं होतं, 6.5 वर्ष रागिणी कुठे होती आणि 6 महिन्यानंतर इकडे कशी काय आलेली आहे, एक ना अनेक प्रश्नांची सविस्तर उत्तरं पाहायला मिळणार आहेत आणि तिची पौर्णिमासोबत गाठभेट कशी हे सुद्धा पाहायला मिळणार आहे. इकडे आता पौर्णिमा येते आणि कशा आहात तुम्ही यावरती ती सांगते जिवंत. आकाशभूमीने कितीही कितीही प्रयत्न केले तरी मला तोडू शकले नाही आहेत. काहीही झालं ना तरी सुद्धा नियतीने मला जिवंत ठेवलंय. म्हणजे जगावं सुद्धा असं ना की मृत्यूने आता जगणंच इतकं आपलं रॉयल पाहिजे की मृत्यू आपल्याला घाबरला पाहिजे आणि तो पळून गेला पाहिजे माझ्यासारखा. मी मृत्यूला दारातनच परतवून लावलेलं आहे असं म्हणत ती आता कशा पद्धतीने ती वाचली, काय झालं हे सगळं सगळं सांगायला लागते. पौर्णिमा सांगते खरंच तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक आहे. म्हणजे खरं सांगायचं तर आकाश आणि भूमी यांनी तुम्हाला खड्ड्यात गाडल्यानंतर सुद्धा तुम्ही वाचलात हे तुमचं नशीब. मग त्यानंतर खरी कहाणी इकडे आता ती सांगायला लागते. ती सांगायला लागते कशा प्रकारे आकाशभूमीने मला बांधलं, माझ्या गळ्यामध्ये फास अडकवला आणि त्यानंतर मग मी खाली पडले आणि माझ्यामध्ये धुकधुकी होती, पण त्यांना वाटलं मी मेले आणि त्यानंतर त्यांनी मला त्या खड्ड्यात पुरलं. पुरल्यानंतर ते निघून गेले, त्या खड्ड्यात टाकलं आणि त्यानंतर ते निघून गेले. ते जरी निघून गेले असले ना तरी मी सगळा जोर लावून ती टाकी उघडली आणि बाहेर पडले. त्याच वेळेला रात्रीच्या वेळेला काही सफाई कामगार तिकडे आले होते. त्या सफाई कामगारांनी मला पाहिलं आणि मी त्यांच्या समोरच शुद्धी माझी हरपली आणि मग त्या सफाई कामगारांनी मला एका हॉस्पिटलमध्ये नेलं आणि मग हॉस्पिटलमध्ये नेल्यावरती त्यांनी आता मी तिथेच कोमात होते. माझं शरीर पूर्णपणे जरी कोमात असलं तरी माझं मन मात्र आता माझं पूर्ण शाबूत होतं. शाबूत मनाने आता 6.5 वर्ष त्या हॉस्पिटलमध्ये काढली. त्या हॉस्पिटलमध्ये मला नेल्यावरती आता इकडे माझ्यावरती इतके महागडे उपचार कसे करायचे किंवा हे महागडे उपचार करण्यासाठी कोण मदत करणार हे सगळं सगळं आता तिथली लोक बोलत होती. मी सगळं ऐकत होतो, मी सगळं ऐकत होते की काय नक्की माझ्यासोबत होणार आहे. हे सगळं ऐकत असताना एका धर्मादायी ह्याच्याने माझी आता सोय करण्याचं ठरवलं आणि इतक्या वर्षाचा माझा खर्च घेण्याचं ठरवलं. आणि त्यानंतर 6.5 वर्ष मी कोमामध्ये होते आणि हाच विचार करत होते की मी कधी शुद्धीत येईन आणि कधी ह्या सगळ्याचा बदला घेईन. 6.5 वर्ष, 6.5 वर्षानंतर आत्ताच मी शुद्धीमध्ये आलेली आहे असं म्हणत मग आता लगेचच रागिणी कशा पद्धतीने ती आता तिकडे होती, कशा पद्धतीने तिच्यासोबत काय झालं, तिकडे पोहोचल्यावरती कोमामध्ये तिला कसं काय सगळं दिसत होतं आणि त्यानंतर ती शुद्धीवरती कशी आली याची सुद्धा गोष्ट पुढे सांगायला लागते. पौर्णिमा सांगायला लागते, हो तुम्ही कोमात होतात पण मग अचानक असं काय घडलं की ज्याच्यामुळे तुम्ही शुद्धीवरती आलात. मग खरा प्रकार ती आता सांगायला लागते. ती सांगायला लागते की ज्या वेळेला मी कोमामध्ये होते आणि त्याच वेळेला आता 6 वर्ष 6 वर्ष पूर्ण होऊन गेले होती आणि आकाश आणि भूमी यांनी मला गाडून ते आता तिकडून निघून गेले होते. इकडे तोपर्यंत रागिणी तिची गोष्ट सांगते तर आकाश भूमी स्वतःची गोष्ट सांगतायत. आकाश आणि भूमी आता इकडे सांगतायत, म्हणजे आकाश भूमीला सांगतोय बरं झालं भूमी त्या रात्री जाऊन आता आपण तो सांगाडा बदलला, म्हणजे रागिणी आत्याच्या सांगाड्याच्या जागी आता आपण दुसरा सांगाडा टाकला, नाहीतर अथर्वचे DNA ह्या सगळ्यामध्ये मॅच झाले असते. मग या दोघांनी DNA report match होऊ नये म्हणून काय केलं फ्लॅशबॅकमध्ये हे आपल्याला दाखवलं जात आहे. इकडे आता आकाश आणि भूमी त्या ठिकाणी आलेत आणि तिकडे आता त्यांनी तो जो मेन सांगाडा आतमध्ये आहे तो काढण्यात आलाय. म्हणजे रागिणीने हे सुद्धा प्रिकॉशन घेतलेलं आहे की तो सांगाडा म्हणजे आपण तिकडे नाही आहोत हे कोणाला कळलं नाही पाहिजे म्हणून तिने तिसऱ्याच कोणाचा तरी सांगाडा रागिणीने त्यात ऑलरेडी टाकलेला आहे आणि तो सांगाडा तिने आता म्हणजे आपला आहे म्हणून टाकलाय पण आणि आकाश आणि भूमी तो बदलून त्या ठिकाणी तिसराच सांगाडा टाकतायत आणि हे सगळं दृश्य आपल्याला दाखवलं जातंय कशा पद्धतीने हे सगळं करण्यात आलंय. आणि त्यावरती भूमी आकाशला विचारते, काय रे आकाश, म्हणजे या ठिकाणी सांगाडा तू आणलाच कुठून? यावरती आकाश म्हणतो, आहे माझा एक मित्र, तो असली छोटी मोठी कामं करतो आणि तो या सगळ्यामध्ये अशा गोष्टी करतो. त्यालाच मी सांगितलं होतं की मला एका सांगाड्याची गरज आहे आणि त्यामुळे त्याने मला तो दिलाय, तू नको इतका विचार करूस. यावरती आता इकडे रूममध्ये आकाश भूमी बोलतायत की बरं झालं त्या दिवशी आपण आता हा सांगाडा आणला म्हणून, नाहीतर जो जो बदलला नसता तर अपूर्वाने आपलं जगणं नको करून टाकलं असतं आणि आपल्याला पूर्णपणे या सगळ्यामध्ये बेजार केलं असतं. असं म्हणत दोघं जण उगाचच चिंता करतायत की आपल्या हातून रागिणी गेले आणि त्यानंतर असं त्यांना वाटतंय, पण रागिणी तर प्रेक्षकांना जिवंत आहे. बरं तोपर्यंत आता इकडे भूमी सांगते, आकाश आपण जे काही करतोय ते बरोबर आहे ना? यावरती आकाश म्हणतो, भूमी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घे, आपण तिला मुद्दामहून मारलेलं नाहीये, तो एक फक्त अपघात होता, तिने आपल्या मुलीवरती प्राणघातक हल्ला केला होता आणि म्हणून फक्त आता आपण हे सगळं केलेलं आहे, बाकी काहीच नाही, तू कशाला इतका विचार करती आहेस? असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, नाही आकाश, पण या सगळ्या गोष्टी. आकाश म्हणतो, बिलकुल चिंता करू नकोस, कारण मुळातच तिने आपल्यासोबत काय काय केलं होतं तुला माहिती आहे ना, तिने जे काही आपल्यासोबत केलं त्यानंतर आपण जे तिच्यासोबत केलं त्यात काही वेगळं आहे, चुकीचं आहे असं मला वाटत नाहीये आणि तो एक फक्त अपघात होता आणि या अपघाताशी कोणत्याही प्रकारे आपला काही संबंध नाहीये, ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. असं म्हटल्यावर ती मग मात्र लगेचच आता इकडे म्हणजे भूमीला सुद्धा हे पटतं, पण तिच्या अंतर्मनाला कुठेतरी कुठेतरी आता टोचणी लागून राहिलेली आहे की काहीतरी चुकीचं घडतंय. इकडे तोपर्यंत पौर्णिमा विचारत आहे, मग तुम्ही शुद्धीवरती कशा आलात? म्हणजे इतके वर्ष कोमामध्ये पडून होतात पण शुद्धीवरती येण्यासाठी काय कारण ठरलं? त्यावरती रागिणी म्हणते, कारण तर सांगतेच आहे, पण या दोन गोष्टी. असं म्हणत ती आता एक ट्रे आणि एक ती कॉट ही हॉस्पिटलमधून तिने मागवून घेतलेली ती आता तिकडे पौर्णिमाला दाखवते आणि ती सांगते, ही कॉट आणि हे भांडं.
ह्या दोन गोष्टी माझ्यासोबत गेले 6.5 वर्ष होत्या. यांनी मला जगवलं, यांनीच मला वाचवलं आणि त्याचमुळे मी आज जिवंत आहे. त्यामुळे या दोन गोष्टींना विसरून मला अजिबात चालणार नाहीये. काहीही झालं ना तरीसुद्धा या दोन गोष्टी माझ्या आयुष्यातल्या खूप महत्त्वाचा भाग आहेत आणि या दोन गोष्टी काहीही झालं तरी मी कुठच्याही परिस्थितीमध्ये विसरणार नाही असं म्हणत ती सांगते. म्हणून मी या दोन गोष्टी हल्लीच हॉस्पिटलमधून मागवून घेतलेल्या आहेत आणि त्या दोघांनाही ती नमस्कार करते. नमस्कार करून ती सांगते की खरं सांगायचं तर या दोन गोष्टींवरती झोपून 6.5 वर्ष काढली ना आणि म्हणून म्हणून आज हा दिवस दिसलाय आणि खरी तर मी कशी शुद्धीवरती आले हे मी तुला सांगते. आणि त्यानंतर रागिणी तिची गोष्ट सांगायला लागते. 6.5 वर्ष ज्या वेळेला ती कोमामध्ये आहे आणि त्याच वेळेला अचानकपणे एक नर्स तिची काळजी घ्यायला आले आणि नर्स काळजी घ्यायला आल्यावरती नर्सने आता थेरपी म्हणा किंवा ते काही उपचाराचा एक भाग म्हणा म्हणून तिने आता एक मोबाईलमध्ये असं सत्संग टाईप किंवा आता एखादं मोटिवेशनल स्पीच लावणं हे करून ठेवलेलं असतं आणि त्या मोटिवेशनल स्पीचमध्ये सांगितलं जातं खरं तर आकाश आणि भूमी यांना कोणीही वेगळं करू शकत नाही. जिथे आकाश भूमीला टेकल्यासारखं वाटतं तिथे क्षितिज निर्माण होतं. आकाश, भूमी आणि क्षितिज या सगळ्यांचं इतकं आता मोठं कनेक्शन आहे ना, कितीही काही झालं तरी भूमी आकाशाला कधीच सोडत नाही आणि आकाश सुद्धा कितीही वरती असला तरी तो भूमीच्या जवळ येतोच आणि तिथेच क्षितिज तयार होतं. असं मोटिवेशनल काही आता स्पीच चालू असतात आणि त्यावेळेला ही तीन नावं आकाश, भूमी आणि आता क्षितिजा आणि त्यामुळे हिचा आता लगेच पारा चढतो, तिला लगेचच हात थरथरायला लागतो आणि त्यानंतर मग आता रागिणी थरथरते आणि आता ती लगेचच म्हणजे डोळे उघडते आणि मोठ्या मोठ्या जोराजोरात श्वास घ्यायला लागते. रागिणीला धाप लागले की काय असं आता त्या नर्सला वाटायला लागतं आणि त्याच वेळेला लगेचच आता इकडे म्हणजे ती आता डॉक्टरांना बोलवते. इकडे रागिणी जोराजोरात श्वास घेते आहे. आकाशभूमी हे नाव ऐकून तिला आता शुद्ध आलेली आहे आणि ती या सगळ्यामध्ये शुद्धीवरती आल्यावरती आकाशभूमी असं म्हणते. नर्स विचार करते, डॉक्टरांना बोलव, डॉक्टर डॉक्टर लवकर या, मॅडमना शुद्ध आली, डॉक्टर लवकर या. आणि फायनली रागिणी आकाशभूमीमुळे शुद्धीवरती आलेली आहे. ते जे काही आता मोबाईलवरती स्पीच आहे त्या स्पीचमुळे शुद्धीवरती आलेली आहे आणि त्यानंतर ती सांगते काहीही झालं ना तरी आकाश आणि भूमी या दोघांना मी आयुष्यात कधीच विसरू शकत नाहीये. त्यांनीच मला या अवस्थेमध्ये पाठवलं आणि त्यांचंच नाव ऐकून मी आता शुद्धीवरती आलेली आहे असं रागिणी म्हणतेय. बरं, हे सगळं चालू असताना पौर्णिमा सांगते नशीब तुमचं चांगलं आहे म्हणून तुम्ही शुद्धीवरती आलात असं पौर्णिमा बोलतीये. रागिणी म्हणते नाही, माझं नशीब तर आहे चांगलं, पण मी या सगळ्यामध्ये बदला घेण्यासाठी आलेली आहे. काहीही झालं ना तरी सुद्धा मी हा बदला घेणार म्हणजे घेणार. आकाशभूमीचं लाईफ आता जोपर्यंत मी नरक बनवत नाहीये ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही, असं आता ती म्हणायला लागलेली आहे. बरं, हे सगळं चालू असताना भूमी इकडे तुळशीला पाणी घालते. तुळशीला पाणी घालत असताना भूमी आता या सगळ्यामध्ये विचार करते की काहीही झालं तरी माझ्या कुटुंबावरती कोणत्याही प्रकारचं संकट नको येऊ दे. जे काही माझ्या कुटुंबाच्या सोबत आहे ते सगळं सगळं चांगलं घडू दे. कोणत्याही प्रकारे कुणाचीही दुष्ट नजर माझ्या कुटुंबाला नको लागू दे, असं म्हणत ती आता प्रार्थना करते आहे. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता अपूर्वा आलेली आहे आणि त्याच वेळेला अपूर्वा तिच्या समोर उभी राहते आणि think of the devil and devil is here. माझ्याबद्दलच विचार करत होतीस ना, माझ्याबद्दलच बोलत होतीस ना मनातल्या मनात, तुळशी आईकडे माझ्यासाठी प्रार्थना करत होतीस ना की मी इकडून जाऊ दे किंवा व्हॉटेवर काय असेल ते. त्यामुळे आता इकडे माझ्यासाठी तू कितीही काही प्रार्थना केलीस ना तरी ती प्रार्थना काही फळाला येणार नाहीये. मी तुझ्या मानगुटीवरती बसलेलीच आहे आणि मी इथून काही जाणार नाहीये, असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, तू स्वतःला डेव्हिल म्हणतेस म्हणजे तू स्वतःला राक्षस म्हणतेस, तू राक्षस आहेस का? यावरती ती म्हणते, हो, गुन्हेगारांसाठी मी राक्षसच आहे. काहीही झालं ना तरी कोणताही गुन्हेगार माझ्या तावडीतून कधीही सुटू शकत नाहीये. गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो आणि गुन्हेगारांसाठी मी कर्दन काळ आहे, कर्दन काळ, असं म्हणत तिने आता इकडे भूमीला हे केलंय. आणि भूमी सांगते, गुन्हेगार कोण गुन्हेगार, तू कोणाला गुन्हेगार म्हणण्याचा प्रयत्न करते आहेस? यावरती ती सांगते, गुन्हेगार तुम्ही आणि आकाश. यावरती भूमी म्हणते, अच्छा, मी आणि आकाश गुन्हेगार, काय पुरावा काय आहे ग तुझ्याकडे की मी आणि आकाश आम्ही दोघं जण गुन्हेगार आहोत याचा? यावरती ती सांगायला लागते, तुम्ही दोघं जण गुन्हेगार आहात हे पुरावा नसला तरी सुद्धा मला माहिती आहे ना की तुम्ही दोघं जण गुन्हेगार आहात. गुन्हेगार कितीही पुरावा लपवण्याचा प्रयत्न केला तरी पोलीस तो पुरावा शोधून काढणार. यावरती मग भूमी सांगते, मग कोणी तुला अडवलंय पुरावा शोधण्यापासून? जा शोध जा पुरावा, जा तुला जे काय करायचं ते कर, पुरावा शोध, शोधून आण आणि माझ्या समोर आण पुरावा आणि मग त्यानंतरच बोल. त्याआधी आम्हाला गुन्हेगार बोलायची काहीच गरज नाहीये. तुझं हे वाक्य कोणी ऐकून घेणार नाहीये अपूर्वा, म्हणजे तू आम्हाला गुन्हेगार ठरवशील आणि आम्ही गप्पपणे निमूटपणे ते ऐकून घेऊ? बिलकुल नाही. तू गुन्हेगार बोलायचं असेल तर तू पुरावा आण आणि पुरावा आणल्याशिवाय बोलू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, आम्ही दोघं सुद्धा निर्दोष आहोत, आम्ही दोघांनी काहीही केलेलं नाहीये आणि त्याचमुळे तू कितीही बोलण्याचा प्रयत्न केलास तरी सुद्धा आम्ही गुन्हेगार ठरत नाही, असं म्हणत इकडे आता भूमीने बरोबर रीतीने हा सगळा प्लॅन केलेला आहे. बरं, हे सगळं चालू असताना भूमी आता सांग, तुझ्यात जर का हिंमत असेल ना तर तू शोधून दाखव तो पुरावा. मी सुद्धा पाहते की तुला कोणता पुरावा सापडतोय, तू आम्हाला कसं गुन्हेगार सिद्ध करतेस ते.
चॅलेंज आहे तुला. यावरती आता इकडे सांगायला लागते एक भूमी की तू ACP आहेस, तू स्वतःला एक काहीही करू शकतेस, तू ACP आहेस, तुझ्याकडे फौज फाटा आहे आणि तू एक ACP असून सुद्धा तू कोणत्याही प्रकारे पोलीस फोर्स कामाला लावू शकतेस आणि आमच्या विरुद्ध पुरावा शोधू शकतेस. मग आत्तापर्यंत तू आमच्या विरुद्ध पुरावा का नाही शोधलास? असं काय झालंय की ज्याच्यामुळे तू गप्प बसलेली आहेस? अगं तुला गप्प बसण्याचं खरंच काही कारणच नाहीये. मुळातच काहीही झालं ना तरी सुद्धा तुला या सगळ्यामध्ये आता पुरावा शोधणं हे काहीही अवघड नाहीये. त्यामुळे तू फौजफाटा कामाला लाव, पुरावा शोध आणि सगळा पुरावा आता इकडे समोर आण, काहीही तुझ्या अडणार नाहीये. असं म्हणत भूमीने तिला आता चांगलाच फटकारलेला आहे किंवा भूमीने तिला आता चांगलाच समज दिलेला आहे. आणि त्यानंतर मग आता अपूर्वा थोडीशी गडबडले आणि अपूर्वा सांगते, हो मी नक्कीच तुमच्या विरुद्ध पुरावा शोधेन. पण इकडे प्रेक्षकांनो भूमीनेच उलटा गेम केलेला आहे. आता भूमीने आत्तापर्यंत अपूर्वा करत होती की घरच्यांच्या नजरेमध्ये भूमीला पाडण्याचा प्रकार किंवा घरच्यांच्या नजरेमध्ये भूमी कशी चुकीची आहे हे दाखवण्याचा प्रकार, पण यावेळेला भूमीने उलटा गेम केलाय आणि अपूर्वा कशी चुकीची आहे हे बलदेव आणि बाकी सगळ्यांच्या समोर आणण्यासाठी तिने पण खेळी खेळले. तिने आता काय केलंय, अपूर्वाने जे काही रिपोर्ट केलेले आहेत ते रिपोर्ट आता घरी पोहोचवण्याची व्यवस्था केली. हो, भूमीने ते रिपोर्ट घरी आणलेत आणि ते रिपोर्ट डायरेक्ट अथर्वच्या हातात लागलेले आहेत. अथर्वच्या हातात ज्या वेळेला ते रिपोर्ट लागले तेव्हा अथर्व सांगायला लागतोय, माझे DNA report आणि माझे DNA report आणि तो काही तिकडे सापळा सापडलाय त्याचे DNA report match कसे काय करण्यात आले आणि हे कुणी केलंय? यावरती मानसी सांगायला लागते. मानसी ऑलरेडी हुशार आहे. मानसी सांगायला लागते, कसं आहे ना, म्हणजे हे पोलिसांचंच काम असणार आहे, पण म्हणजे आता अथर्वचे DNA sample ते कोण देणार? ते आपल्या घरातलीच व्यक्ती देऊ शकते ना, म्हणजे 100% आपल्याच घरातील व्यक्तीने हे DNA report काढलेले आहेत. मग पोलिसामध्ये आपल्या घरात कोण आहे? तर अपूर्वा. अपूर्वा तू केलेस का हे DNA report? असं म्हणत तिने डायरेक्ट अपूर्वाला प्रश्न विचारल्यावरती बलदेव आता अपूर्वाकडे आलेला आहे आणि अपूर्वा खरं खरं सांग, तू केलेस का DNA report? आता अपूर्वाकडे आपली चुकी कबूल करण्यावाचून किंवा आपणच DNA report केलेत हे सांगण्यावाचून कोणत्याही प्रेक्षकांना पर्यायच उरलेला नाहीये आणि त्यामुळे अपूर्वा गडबडले. बलदेव ते हे माझ्या इन्व्हेस्टिगेशनसाठी या गोष्टी गरजेच्या होत्या असं ती बलदेवला सांगते. बलदेव म्हणतो, अगं पण तू हे DNA report जर का मॅच केलेस तर तू हे आम्हाला बोलले नाहीस. यावरती ती म्हणते, मला असं वाटलं की तुम्हाला उगाच सगळ्यांना त्रास कशाला किंवा तुम्हाला या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व कशाला करू, म्हणून मी तुम्हाला काही बोलले नाही. यावरती आता मानसी म्हणते, जर का हे सगळं लपून छपून करायचं होतं तर कुणाशी तरी बोलायचं होतं, हे अशा पद्धतीने वागणं बरोबर नाहीये. अशा पद्धतीने आता इकडे अपूर्वाला भूमीने ट्रॅपमध्ये रचलंय ना प्रेक्षकांनो, की आता अपूर्वा आतापर्यंत भूमीला वाईट ठरवते आहे, तीच अपूर्वा सगळ्या कुटुंबाच्या समोर आता कशा पद्धतीने वाईट ठरलेली आहे हे सगळं सगळं आता आपल्याला समजलेलं आहे आणि बरोबर भूमीने तिचा उलटा गेम.